नमस्कार, आज आपण सिमला मिरची, भरलेली सिमला मिरची बनवणार आहोत. तर या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत शिमला मिरच्या आणि आता आपण याला आता आपण असे चिरा मारणार आहोत. तर या ज्या चिरा आहेत तर या अर्ध्याच करायच्या, अशा पूर्ण नाही करायच्या. पूर्ण केल्या तर ते मसाला बाहेर, त्याच्यातला मसाला बाहेर येतो म्हणून. तर या अशा, कोणाला जर बी आवडत नसेल तर याच्यातलं बी काढू शकता तुम्ही, मला आवडतं म्हणून मी ठेवते. अशा आपण सगळ्या कापून घेऊया, अर्ध्याच कापायच्या अशा, याच्या दोन भाग करायचे अशा, म्हणजे मसाला व्यवस्थित बसतो त्याच्यात म्हणून. आणि याची जी दांडी आहे ती पण काढून घ्यायची. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या दोन दोन ह्याचे मध्ये दोन दोन चिरा करून ठेवलेल्या आहेत आणि त्याचे देठ काढून घेतलेले आहेत. आता आपण त्याची लागणारी जी सामग्री, मसाला जो आहे तो बघूया. तर थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हे शेंगदाणे भाजलेले आहेत, आधीच भाजून ठेवलेले आहेत. आता याची साल काढून नंतर ते बारीक याची पावडर बनवायची. आणि थोडेसे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरव्या मिरच्या नाही टाकल्या तरी चालतील, कोणाला आवडतात कोणाला नाही आवडत, मला आवडतात म्हणून मी घेतल्या. आणि ह्या 10 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये बारीक करून टाकायची आहे. आणि हे तीळ आहेत, तीळ कोणाला आवडत असेल तर घ्यायचे, नाही नसेल आवडत तर नका घेऊ, पण चवीला चांगले लागतात म्हणून मी घेते. तर आपण आता हे तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि लसूण पण आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं, मिरची पण भाजून घ्यायची आणि शेंगदाण्याची साल काढून ती पण आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आपल्याला मिक्सरमध्ये. आधी आपण तीळ गरम करून घेऊया, म्हणजे भाजून घेऊया. आता हे आपले तीळ चांगले भाजलेले आहेत, म्हणजे तडतड होऊन द्यायचे चांगले. लसूण भाजून घ्यायचं आहे आपल्याला, कारण कच्चा जर लसूण टाकलं तर थोडा उगरट लागतो, म्हणून मग थोडासा लसूण भाजून घ्यायचा.
आणि त्याच्यातच थोड्याशा मिरच्या पण भाजून घ्यायच्या. याच्यात तेल वगैरे टाकायचं नाही, कारण तिळामध्ये तेल असतं, शेंगदाण्यात तेल असतं, ते आपोआप तेलकट होऊन जातं बारीक करताना. आता आपलं थोडंसं मिरची आणि लसूण हा भाजून झालेला आहे, बघू शकता. जास्त पण भाजायचा नाही, कमी पण भाजायचा नाही, मीडियम. आणि आता हा मिक्सरमध्ये आपण सगळं एकत्र करणार आहोत. मीठ, तीळ, लसूण, मिरची आणि शेंगदाणे हे सर्व आपण एकत्र करून आपण त्याचं बारीक पावडर करणार आहोत. आता आपण ही पावडर करून घेतलेली आहे सर्व मिक्स. आता ही मिरच्यामध्ये भरायची आहे, तर त्याआधी थोडंसं मीठ याच्यामध्ये आधी टाकायचं, म्हणजे चवीला अजून जास्त चांगलं लागतं. म्हणून मी आधी थोडंसं कमी मीठ टाकलं याच्यात. आधी थोडंसं एक चिमटी मीठ असं खाली ह्याच्या बुडाला लावायचं आणि मसाला असं भरून घ्यायचा याच्यामध्ये. थोडं दाबून घ्यायचं असं. चांगला दाबून घ्यायचा मसाला, तर बाहेर आला नाही पाहिजे असं. असं करून आपण सर्व मिरच्यामध्ये असंच करून घेणार आहोत. आपल्या मिरच्या आता भरून झालेल्या आहेत, तर आपण एक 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 करून तळून घेऊया.
थोडासा गॅस सुरुवातीला फास्ट ठेवायचा. सर्व एकदम टाकून द्यायचं, म्हणजे होऊन जातात ते. जास्त वेळ लागत नाही याला तळायला. आणि फिरवत राहायचं का, सर्व बाजूने भाजलं पाहिजे म्हणून. चला तर आपली सिमला मिरची तयार आहे. आणि मीडियम किंवा लो फ्लेमवरती शिजवायचं आहे. व्यवस्थित झालेलं आहे. जास्त जाळायचं नाही याला. जास्त जर तुम्ही फ्लेम जर फास्ट ठेवणार तर ते जळून जाणार. म्हणून आपली सिमला मिरची तयार झालेली आहे. बस, मसाला पण पूर्ण आहे आतमध्ये. आता आपण याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया कापलेली. गॅस बंद करूया.
बघू शकता आपली सिमला मिरची तयार झालेली आहे. तर सिमला मिरची बनवायचे 4-5 प्रकार आहेत. म्हणजे चण्याचे पीठ घालून, फक्त शेंगदाणे घालून, मिरच्या वगैरे न टाकता पण बनवता येते, खूप छान होते. तशी पण मिरची टाकून पण छान होते, लाल मिरची टाकून पण छान होते. लाल मिरची, शेंगदाण्याचं कूट, तुम्हाला जे टाकायचं ते तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही टाकू शकता. सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.